नमस्कार, आज आपण परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज या पृथ्वी तलावर कसे अवतरले त्याबद्दल आज जाणून घेणार आहोत. जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या youtube चॅनल श्री सद्गुरू स्वामी समर्थ या youtube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आपण परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज यांचे अवतार कसे झाले त्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. कलियुगातील तिसरे अवतार श्री नृसिंह सौरस सरस्वती हे शके तेराशे त्र्याऐंशीमध्ये श्री शैल्य पर्वतावर कर्दळी वनात गुप्त झाले. तेथे पहाडाच्या कोपऱ्यात एक गुफा होती. तेथे वटवृक्ष, औदुंबर, अश्वत्थ हे तीन वृक्ष एकत्र वाढलेले होते. तीनशे पन्नास वर्ष समाधी अवस्थेत होते. त्या ठिकाणी एक प्रचंड वारुळ तयार झाले. तेथे एक जण लाकूड तोडण्यासाठी आला. त्याने वृक्षावर घाव घातला. तो चुकून वारुळावर बसला. तो त्यांना लागला व नृसिंह सरस्वती शेकडो वर्षाची समाधी भंग पावली. ते वारुळातून बाहेर पडले. अजनू बाह बाहू व तेजस्वी अंगकाती, भेदक दृष्टी, कमळासारखे डोळे हे पाहून तो मनुष्य घाबरला. त्यांची क्षमा मागू लागला. त्याने त्याला अभयदान दिले. हे श्री दत्तात्रयाचे तिसरे अवतार श्री स्वामी समर्थ. त्यांच्या दर्शनास आलेल्या एका पारशी गृहस्थाने त्यांना विचारले, आपण कुठून आलात? त्यांनी उत्तर दिले, आम्ही कर्दळी वनातून निघून कलकत्ता शहरी आलो. नंतर बांगलादेश, तेथे कालीमातेचे दर्शन घेतले. नाना तीर्थ हिंडून हरिद्वार येथे आलो. नंतर केदारेश्वर, नंतर गोदातीरी आलो. मंगळवेढे येथे काही दिवस वास्तव्य केले. येथून ते अक्कलकोट प्रती आलो. बारा वर्ष मंगळवेढ्यास होतो. चोळप्पांनी भक्ती पाहून स्वामी त्यांचे घरी भोजन करीत असता चोळप्पा निर्धन व निस्पृह होता. त्याची पत्नी स्वामी सेवेत तत्पर होती. स्वामी कृपेमुळे त्यांना कुठलीही कमतरता भासत नव्हती. एकदा एका बुवाने त्यांना प्रश्न केला, ब्रह्म म्हणजे काय? स्वामी नुसते हसले, उत्तर दिले नाही. त्यांनी लोकांना सांगितले, हा ढोंगी आहे, हा वेडा संन्यासी आहे, याच्या नादी लागू नका. हा ब्रह्मचारी बुवा स्वामीस तुच्छ मानित होता. तो रात्री झोपला असताना त्याला स्वप्न पडले की त्याच्या अंगावर असंख्य विंचू चढले असून त्यांना दंश करीत आहेत. असं करून तो जागा झाला. त्याची बोबडी वळली. दुसऱ्या दिवशी तो स्वामीपाशी आला. स्वामी हसून म्हणाले, स्वप्नी देखोनी ऋषिकासी, काय म्हणोनी भलाशी, जरी वृथा भयम मानितोशी, मग ब्रह्मपद जाणशी कैसे? ब्रह्मपद प्राप्त करणे सोपे नाही हे त्यास समजले. त्याचा अहंकार गळून गेला व तो स्वामी भक्त झाला. मंगळवेढ्यात बसप्पा नावाचा तेली होता. अत्यंत गरीब होता. वनातून जात असताना स्वामी महाराजांना त्याने काट्यावर झोपलेले पाहिले. हा कोणीतरी महापुरुष असावा म्हणून त्याने त्याच्या चरणावर मस्तक ठेवले.
स्वामी चरणाचा स्पर्श होताच तो ज्ञानी झाला व तेथेच त्यांची सेवा करू लागला. बसप्पा रात्रीच्या समयी स्वामीबरोबर वनातून जात असताना त्यांच्या पायाला सापाचा स्पर्श झाला. चौकडे त्यांना सर्प दिसू लागले. स्वामी त्यास म्हणाले, भिवू नकोस, जितके पाहिजे तितके घे. वस्त्र सोडून बसप्पाने आपल्या वस्त्रात साप टाकले. नंतर ते गावात एका मंदिरात बसले. वस्त्र सोडून पाहता तो त्यात सुवर्ण. स्वामींनी त्याला आज्ञा केली की घरी जाऊन सुखात संसार कर. तो बसप्पा रात्रीदिन श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र जपत असे. समर्थांची कृपा झाल्यावर काय होऊ शकते याचे उदाहरण आहे. आळंदी क्षेत्रात नृसिंह सरस्वती नावाचे योगी होते. हठयोग शिकवण्याकरिता त्यांनी अनेक जपी तपी संन्यासाची भेट घेतली, परंतु त्यांना त्याचे ज्ञान मिळाले नाही. कोणीतरी त्यांना सांगितले की अक्कलकोट स्वामी आहेत, तेथे जा, नृसिंह सरस्वती भेटण्यास येत आहेत. हे स्वामी समर्थांना समजले. ते समोर येताच आज्ञाचक्र भेदातला एक श्लोक त्यांनी म्हटला. तो नृसिंह सरस्वती यांच्या कानावर पडताच त्यांची समाधी लागली. समाधीत उतरल्यावर त्यांच्या लक्षात आले, स्वामी साक्षात परमेश्वर आहेत. स्वामींनी त्यांना सांगितले की सिद्धी करून तुम्ही तुमचा महिमा वाढवला आहे. सिद्धीचा उपयोग करू नका, सिद्धी सोडून द्या. शके अठराशे बहुधान नाम चैत्री कृष्ण त्रयोदशी मंगळवार या दिवशी त्यांनी अवतार संपवला. निजरूप निमग्न झाले. आजही जे अनन्य भावे श्री स्वामींची भक्ती करतात त्यांना अनुभूती येते. अनन्यश्रित मा ये जन पर्युपासते तेषां नित्यभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम्. अनन्य भावाने जो माझी भक्ती करतो, नाम स्मरणात्मक भक्ती योग्य आचरतो, त्याला योगक्षेम मीच चालवेल, असे वचन स्वामींनी आपल्या भक्तांना दिले. हा श्लोक म्हणत ध्यानमग्न अवस्थेत देहाचा त्याग केला. नित्यनेमाने स्वामी समर्थ हा मंत्र जपणाऱ्या भक्तांना ते आश्वासन देतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.